नाही झोपाय त्यांनी सरळ कुत्र्यापाशी जाऊन झोपा.
हं.
आमचा कुत्रा बघा इथं बाहेर असते.
मग
तर नमस्कार मित्रांनो बघा तुमचं सर्वांचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे आणि हो काही माणूस कसं बसले हो का इथं.
अवतार बघ कसला झालाय.
अवतार काय ते अवतारला हो का तुम्हाला सांगते झोपले ते का नाही ते आताच उठून बाहेर आले
सकाळी पाच वाजता उठवलंय आणि वसा वना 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 करून पंढरपूरला नेलं.
तर आमच्या
एक वाजली येस तर माघारी. जीव कटाळून गेला. आज पाण्याला बी सुट्टी घेतली होती. आज साहेबांना जार वाटला आमच्याच.
आणि आमच्या आजीचा दहावा होता तर गेलतो तिकडं. आणि हे
दहाव्याची माणसंच लवकर आली नाहीत. सहा वाजता यायचं सोडून आली ती नऊ वाजता. घरी येस तर आम्हाला एक वाजली.
पाणी वाटायचं वाचलं की तुमचं मग आज.
वाचलं पण बुडलं ना पैसे.
पैसे बुडले पण.
मग तुम्हाला सांगतो कंप्लीट आठशे रुपये बुडलं. आठशे बुडलं आणि पाचशे गेलं. ह्याचं काय करती?
आम्ही आणि लवकर आले असते म्हणजे आपण ना पाणी वाटाय माघारी येतो साडेआठ नऊ वाजता दहा वाजता माघारी आले तर पाणी वाटतात.
हा ती ती आलीच नाही ती लवकर. पंढरपूरमध्ये कमीत कमी सात वाजता यायला पाहिजे होतं म्हणजे मग पहिला नंबर लागला असता. तर मग आपण तिथनं हल्लो असतो नऊ वाजता माघारी दहा वाजता टेंभुर्णीत आलो असतो.
मग पाणी वाटा गेला असता.
पण ही आली तिथं नऊ वाजता. शेवटचा नंबर लागला तर अकरा वाजले तिथंच.
यायला घरी वाजली साडेबारा.
हम्म. मग कसं काय आठशे बुडलं माझं आणि पाचशे गेलं.
बुडू द्या. बुडू द्या.
तिला काय आपलं हिचं निवांत आहे.
कसं बघते ते बघितलं का? म्हणून आठशे बुडले.
सुट्टी घे वाटत नाही का मला?
सुट्टी घ्यायची असते एखाद दिवशी कावा तरी. रोज पाणी वाटून वाटून ही हात दुखत नाही का?
अरे काय बाई, काय काय
मग ती दिव्या का तशी बसली अशी?
देऊया काय नाही बसली आणि तू बी झोपलीच होती की मला म्हणते हो ग.
तर काय झोप
आज आम्ही तिघ झोपलेलोच होतो.
कंप्लेट आता मी दोन तीन दिवस झाले दररोज साडेपाचला पाचला उठते त्यामुळे मला झोप लागली होती हो.
कशा पाय उठत आज?
कशा पाय ती हाय की पोरग. त्याला जायचंय की ट्युशनला साडेसहाला. मग उठून काय तर कर करून द्यायला लागते खायला बियाला. ही काय नाही निवांत झोपते ती बाकीच्या दिवशी.
असं होय.
आठ वाजता तर पांघरून घेऊन झोपते ती.
मग आता काय उघड झोपाव.
उघड ना मग.
सकाळ सकाळ थंड वाजते ना.
रात उघड झोपते ती आणि सकाळ सकाळ पांघरून घेते ती.
तसं असते.
तसंच असते. तर बघा सकाळी धावले की कुठं कशी झोपते ती ती. कशी पालती पडलेली होती. आमच्या व्हिडिओ मध्ये. <laughs> कसं झोपलं हो का बघा. त्यांना एवढं माझं घर बांधलं बघा आणि बेडरूममध्ये झोपाय सोडून कुठे झोपते ती?
हॉल.
हॉलमध्ये. ते अकरा वाजूस तर बारा वाजता टीव्हीत घुसून बसते ती.
बेडरूम म्हणजे एक कोंडावड आहे ती कोंडावड. त्या कोंडावड्याचा यूज कमी असतो.
कोंडावडा काय? आणि इकडं हॉलमध्ये झोपायचं काय?
त्याचा यूज फक्त थंडीच्या दिवसात असतो. थंडीच्या दिवसात बेडरूममध्ये झोपायचं म्हणजे गार लागत नाही काय नाही काय नाही. आम्ही आम्ही असल्या थंडीच्या दिवसात एवढं बाहेर गार लागून आम्ही फॅन लावून झोपतो
मग आता काय उन्हाळा आहे काय पंखा लावून झोपतोय.
त्यात गरम होत तिथं कारण की कुठं हवा यायला हेच नाही ना.
बेडरूममध्ये. हा मग बेडरूममध्ये फक्त थंडीच्या दिवसातच जायचे. आता हॉलमध्ये झोपायचं.
मग आता ह्यांना उन्हाळ्यात त्या बेडरूम मध्ये टाकायचं.
नाही बेडरूममध्ये आता सलापवर जावं लागतं झोपायला.
उन्हा- उन्हाळ्यात ह्यांना एकट्याला त्या बेडरूम मध्ये टाकायचं. आम्ही आम्ही म्हणलं का नाही हॉलमध्ये झोपू तर ज्यांना झोपायचं त्यांनी झोपा आणि ज्यांना नाही झोपायचं त्यांनी सरळ कुत्र्यापाशी जाऊन झोपा.
स्लॅबवर जाय स्लॅबवर. हो.
आमचा कुत्रा बघायचं बाहेर असते.
मोत्या असतोय आमचा इथं हा.
रात्री धावली की मी कशा कसा झोपला होता इथं मते आमचा. त्याच्यापाशी जायचं कुत्र्यापाशी जायचं झोपायला.
ज्याला झोप वाटत नाही बेडरूममध्ये त्यांना तसंच आहे. मग त्या मोत्यापाशी जाऊन झोप.
म्हणून उन्हाळ्यात आता ज्याला बेडरूम मध्ये झोप वाटत नाही त्यांना थेट कुत्र्या कुत्र्यापाशी यायचं.
नाही मी वर जाणार झोपायला.
वर जाणार.
आमच्या दाद्याला तर आधी झोपावं लागतं. मोत्या
नाही बाबा मी नाही झोपणार.
बारीक आहे दोन कुत्रे समोर समोर झोपतेली जवळ जवळ. हे बघा आलाच.
हो का हे आमचा मोत्या ह्याला का नाही
नाही पायाला पायाला चाटते ती मालकाचा लय लाडका आहे.
हाक मारस तर लाडाला येत.
आणि मालक एकदा पिसाळा की लय परत मग सटकवी लावते. तर चला.
बाय मित्रांनो
जाऊ द्या. करू द्या काय तरी.
काय करते आता?
काय बनवू? ते आला तुमचा मत आहे इथं जवळ. सिटी वाजवायला तसा जवळ जवळ यायला लागला. चला बाय बाय.